विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
म्हणून महाराजांना नामचिंतन करा. नामाचे चिंतन करत असताना प्रगट म्हणजे उघड उघड करा आणि सांगा, आज मी 10 माळा जपल्या, आज मी 5 माळा जपल्या. प्रगट करा, प्रगट पसारा भरपूर करा. कुठं करा? जिथं असाल तिथं करा, असाल ते करा, जिथे तेथे. असं जर महाराज मी नामचिंतन केलं तो परमात्मा काय करणार आहे? तो कोणता? तो आपल्याला या जन्म मृत्यूच्या दुःखातून सोडवणार आहे. दुसऱ्या चरणामध्ये
सोडविल माझा स्वामी निश्चयासी, सोडविल माझा स्वामी निश्चयासी, सोडविल माझा स्वामी निश्चयासी, सोडविल माझा स्वामी निश्चयासी.
सोडविल माझा स्वामी निश्चयासी, सोडविल माझा स्वामी निश्चयासी, सोडविल माझा स्वामी निश्चयासी, सोडविल माझा स्वामी निश्चयासी.
ओ प्रतिज्ञा ते दासी केली आम्ही, हा प्रतिज्ञा ते दासी केली आम्ही.
प्रतिज्ञा ही दासी केली प्रतिज्ञा ही दासी केली
प्रतिज्ञा ते दासी केली आम्ही, प्रतिज्ञा ते दासी केली आम्ही. सोडविल माझा स्वामी निश्चयाचे, सोडविल माझा स्वामी निश्चयाचे, सोडविल माझा स्वामी निश्चयाचे, सोडविल माझा स्वामी निश्चयाचे.
सोडविल माझा स्वामी निश्चयाचे, सोडविल माझा स्वामी निश्चयाचे, सोडविल माझा स्वामी निश्चयाचे, सोडविल माझा स्वामी निश्चयाचे.